जय महाराष्ट्र मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. आरोग्य विभागमधील nhm राष्ट्रीय आरोग्य अभियान महाराष्ट्र यांच्याद्वारे 2023-24मध्ये पदभरती आलेली आहे मित्रांनो. तर बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान मोबाईल मेडिकल युनिट ठाणे अंतर्गत जिल्हा व तालुकास्तरीय रिक्त पदांच्या पदभरतीसाठी खालील तक्त्यामधील दर्शवलेले पद जे आहेत ते निव्वळ कंत्राटी भरती व तात्पुरत्या स्वरूपात रोजंदारी पद्धतीने मानधन तत्वावर भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान जे आहे, जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आपले जागा भरून घेत असतं, त्यांच्याद्वारे ठाणेमध्ये स्टाफ नर्स आणि मेडिकल ऑफिसर या दोन पदांसाठी जे आहे ते भरती करून घेत आहे. पहिलं पद आहे फिमेल मेडिकल ऑफिसर. त्याची जी शैक्षणिक अर्हता जी आहे ती MBBS आहे. पूर्ण सगळे भत्ते वगैरे मिळून 60,000 रुपये एकत्रित मानधन मिळणार आहे. त्याच्यासाठी मुलाखत होणार आहे मित्रांनो. तर त्या मुलाखतीचा वेळ आहे 20 ऑगस्ट 2024 मंगळवार रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत फिमेल मेडिकल ऑफिसर या पदासाठी जे मुलाखत आहे ते होणार आहेत. आणि दुसरं जे पद आहे, अतिशय महत्त्वाचं पद आहे स्टाफ नर्स. स्टाफ नर्स या पदासाठी जे शैक्षणिक अर्हता आहे ती आहे GNM BSc nursing आणि याच्यासाठी जे एकत्रित मानधन आहे ते आहे 18,000 रुपये. त्याच्यासाठी मुलाखतीचे दिनांक आहे 21 ऑगस्ट बुधवारी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत. नियम व अटी आहेत ते कुठल्या कुठल्या आहेत बघू आपण. इच्छुक व पात्र उमेदवारांनी विहित नमुन्याचा अर्ज, या फॉर्मचा अर्ज जो आहे तो अर्ज या साईटवरून डाउनलोड करायचा आहे आणि त्या फॉर्मचा अर्जासोबत तुमच्या वयाचा पुरावा, वयाच्या पुरावामध्ये तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, तुमचे पदविका आणि पदवीचे जे प्रमाणपत्र, गुणपत्रिका म्हणजे तुमचे पूर्ण मार्कशीट, काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, तुमचं जे स्टाफ नर्सचं जे काउन्सिलिंग आहे त्याचं जे रजिस्ट्रेशन आहे त्याचं प्रमाणपत्र, तसंच शासकीय किंवा निमशासकीय गव्हर्मेंट किंवा सेमी गव्हर्मेंटमध्ये तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल तर त्याचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, त्याचबरोबर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, यांच्या सगळ्यांच्या जे झेरॉक्स आहेत त्या झेरॉक्सवर स्वतःचं सिग्नेचर करून तो जो सेट आहे तो सेट तुम्हाला स्वतःसोबत घेऊन जायचा आहे. वागळे इस्टेट रोड नंबर 22 सर्कल GST भवनसमोर ठाणे येथे कामकाजाच्या दिवशी वरील तक्त्यात दर्शवलेल्या दिवशी स्वतः उपस्थित राहून, म्हणजे ज्या दिवशी कामकाजाचा दिवस आहे, कुठलीही सुट्टी नाही, त्या दिवशी स्वतः उपस्थित राहून तुम्हाला तिथे अर्ज जमा करायचे आहेत, पोस्टाने वगैरे पाठवायचे नाहीत. दुसरी अत्यंत महत्त्वाची अट आहे त्यांची, पदासमोर नमूद मानधन जे आहे ते एकत्रित मानधन असून, हे बघा, हे जे पदासमोर आहे फिमेल मेडिकल ऑफिसरसाठी 60,000 आणि स्टाफ नर्ससाठी 18,000, हे पूर्ण मानधन आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ॲडिशनल भत्ते वगैरे मिळणार नाही आहेत. त्याच्यानंतर बघा, वयोमर्यादा किती आहे. जे खुल्या ओपन प्रवर्गासाठी आहेत त्यांना किमान 18 वर्षापासून 38 वर्षापर्यंत, आणि जे रिझर्वेशन मागासवर्गीय वर्ग आहेत त्यांच्यासाठी 18 ते 43 वर्ष एवढे वयोमर्यादा आहे. ज्यांचं वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी जे तुमचं गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे तिथून तुमचं फिटनेस सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला जोडणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला लहान कुटुंबासाठी म्हणजेच स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट जे आहे ते सुद्धा जोडणे गरजेचं आहे. अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. तसेच अर्जदाराविरुद्ध कोणतेही फौजदारी गुन्हा दाखल नसावा. अर्जदार जो आहे तो फिजिकली मेंटली फिट असणं गरजेचंसुद्धा आहे आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे ते पण जोडावं लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन पण तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. आणि ही जी पदभरती आहे निव्वळ कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे तुम्हाला 11 महिन्याचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते देण्यात येतं याच्यामध्ये. आणि जर तुमचा परफॉर्मन्स जर त्यांना चांगला वाटला तर त्याच्यानंतर तुम्हाला पुढील 11 महिन्यासाठी कॅरी फॉरवर्ड पण केलं जातं. अर्जदाराला कंत्राटी कालावधीत त्यांचे सोयीनुसार ठिकाण बदलून मिळण्याची मागणी करता येणार नाही. अर्जदारांनी आपल्या अर्जावर त्यांच्या सध्या सुरू असलेला मोबाईल नंबर, पत्ता व ईमेल ID अचूक नोंदवावा. डिमांड ड्राफ्ट हे एक खूप महत्त्वाची गोष्ट असते याच्यामध्ये. तुमचा डिमांड ड्राफ्ट जो असतो तो राष्ट्रीयत्व म्हणजेच SBI बँकेसारख्या बँकमधून तुम्हाला डिमांड ड्राफ्ट न्यावा लागतो आणि या फॉर्मसोबत तिथं सबमिट करण्याआधी जोडावा लागतो. जे ओपन कॅटेगरीचे आहेत त्यांच्यासाठी 150 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट असतो आणि जे रिझर्व कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी 100 रुपयाचा तो. आणि हे याच्यासाठी जो अर्ज करायचा आहे तुम्हाला, हा अर्ज जो आहे तुम्हाला या 15 नंबरच्या कॉलममध्ये जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, तिथं जाऊन तुम्हाला ते अर्ज डाउनलोड करून पूर्ण व्यवस्थितरित्या भरायचा आहे. निवड झालेल्या उमेदवारांना करारपत्रातील अटी मान्य असल्यास 100 रुपयाचा बॉन्ड पेपर करारनामा पदावर रुजू होताना सादर करावा लागेल. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेशानंतर 7 दिवसाच्या आत नियुक्तीचे ठिकाण रुजू होणे बंधनकारक आहे. जर तुमचं सिलेक्शन झालं आणि तुमच्याकडे जॉईनिंग लेटर आलं तर तिथून पुढे तुम्हाला 7 दिवसाच्या मध्ये कंपल्सरी जॉईन करावं लागतं. आणि त्याच्यासाठी उमेदवार जो आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असणं कंपल्सरी आहे. त्यासाठी तुम्हाला डोमासाईल जोडणं कंपल्सरी असतं फॉर्मसोबत. तर बघा, निवड प्रक्रिया कशी होते आणि तुम्हाला गुण कसे मिळतात बघा. पहिले 50 गुण असतात तुमच्या पदासाठी आवश्यक असणारं जे क्वालिफिकेशन आहे त्याच्या शेवटच्या म्हणजे फायनल इयरला 100% किती टक्के पडलेले आहेत. त्यानंतर तुमचे जे 20 मार्क आहेत ते असतात तुमच्या क्वालिफिकेशन जे त्यांनी दिले त्याच्यापेक्षा जर तुमचं काय ॲडव्हान्स क्वालिफिकेशन असेल तर जो तुमचा एक्सपिरियन्स आहे त्या एक्सपिरियन्सला प्रत्येकी एक वर्षासाठी 6 गुण असे 30 मार्कासाठी तुमचं एक्सपिरियन्स. जे तुमचं क्वालिफिकेशन आहे त्या क्वालिफिकेशनच्या बेसिसवर तुम्हाला 50, जर तुमचं ॲडव्हान्स क्वालिफिकेशन असेल तर त्यासाठी 20 आणि तुमच्या एक्सपिरियन्सला 30 असे टोटल 100पैकी तुम्हाला गुण दिले जातात आणि तुमची मेरिट लावली जाते. तर अशा प्रकारे NHMमध्ये ठाणे येथे मेडिकल ऑफिसर आणि स्टाफ नर्स या पदासाठी वॅकेन्सी निघालेल्या आहेत. याचा जर तुम्ही इलिजिबल असाल तर नक्की फॉर्म भरा आणि दिलेली माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या marathimahitikendra या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद.